नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, छानपैकी पालक पनीर मसाला. चला आपण रेसिपी. मंडळी, आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे पालक पनीर. हे बघू शकता, एक जोडी आम्ही पालक आणलेला आहे, मस्त की साफ पण केलेला आहे, त्याला आता उकडून घ्यायचं. पालक पनीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहेत. इकडे दोन कांदे घेतलेले आहेत, इकडं लसूण आणि अद्रकचा पेस्ट घेतलेली आहे, इकडे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, लाल तिखट मसाला आहे, इथं धना आणि जिरा पावडर आहे, हळद आहे, किचन किंग मसाला आहे आणि चवीनुसार मीठ आहे आणि एक मेन म्हणजे आपला पनीर आहे, पाव किलो पनीर घेतलेला आहे. चला आपण कटिंग करून घेऊया कांदा आणि टोमॅटो. कांदा कटिंग करून घेऊया मंडळी. बघा, असं पहिला उभा कटिंग करून घ्यायचा कांदा, नंतर असा स्लाइस करायचे छोटे छोटे, एकदम बारीक कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मंडळी किती मस्त कटिंग होत आहे. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा आहे बारीक एकदम. बघा मस्त पालक पनीर बनवण्यासाठी कांदा एकदम बारीक कटिंग करून घ्यायचा आहे. फ्राय करायला पण मस्त ब्राऊन होतं, झटपट ब्राऊन होतं कांदा, बघू शकता. अशा प्रकारे सर्व कटिंग करून घ्यायचा आहे कांदा. दोन कांदा घेतलेले आहेत मंडळी. आपल्या टोमॅटो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, पहिला इकडून कापून घ्यायचा मंडळी, असा डेट त्याचा काढून घ्यायचा आणि मस्त की मधून एक कटिंग करून घ्यायचा आणि मस्त की छोटे छोटे स्लाइस करायच्या. अशा प्रकारे कटिंग करायचं आहे मंडळी. बघा मस्त कटिंग होत आहे आणि टोमॅटो पण बारीक एकदम कटिंग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व टोमॅटो कटिंग करून घ्यायचा आहे. चला कटिंग करूया आपण मंडळी. आता पाव किलो पनीर घेतलेला आहे, तो आता कटिंग करायचा आहे. मस्त की स्लाइस करून घ्यायचे आहेत त्याचे. बघू शकता तुम्ही मंडळी, अशा प्रकारे अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे सर्व तुकडा.
चला तुम्हाला सर्व पनीर कटिंग करून दाखवतो. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे. मंडळी, सर्व कटिंग करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व कटिंग करून घेतलेलं आहे. मंडळी, पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पालक टाकायची आहे, उकडत ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, जास्त उकडवायची नाही, नॉर्मली बॉईल करायची आहे. अशा प्रकारे पालक सर्व त्यामध्ये उकडून घ्यायची थोडीशी नॉर्मली. बघू शकता उकडून घेतलेली आहे पालक. त्यामध्ये आता थंड पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे एकदम थंड पाणी आहे, थंड होऊन द्यायचे आहे. त्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया पालक. मंडळी, आपल्याला आता पालक आहे ना मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे, वाटून घ्यायचे आहे, पेस्ट करायचे आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता मंडळी किती मस्त पेस्ट तयार झालेली आहे पालकची. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, आपण पनीर थोडा फ्राय करून घेतलेला आहे, त्याचा उग्रच वास काढलेला आहे. आता पुन्हा तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खडे मसाले. त्यामध्ये परत पुन्हा ॲड करायचा आहे जिरा, अद्रक आणि लसूण पेस्ट ॲड करायची आहे. अशा प्रकारे चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये ॲड करायचा आहे कांदा, दोन कांदे घेतलेले आहेत, कांदे पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत एकदम ब्राऊन होईपर्यंत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मंडळी, बघू शकता तसा थोडा थोडा कांद्याला कलर यायचा चालू चालू झालेला आहे. अशा प्रकारे चांगला मस्त फ्राय करून घ्यायचा कांदा, मस्त छान कांदा सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये ॲड करायचा आहे टोमॅटो.
अशा प्रकारे बघू शकता मंडळी, मस्त अगदी टोमॅटो पण चांगला ग्रेव्ही होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे कांदा. कांदा टोमॅटो मस्त छान एकदम नॉर्मल सॉफ्ट व्हायला पाहिजे, तेल वेगळा व्हायला पाहिजे टोमॅटोपासून, कांद्यापासून. पालक पनीर मसाला बनवायचा आहे मंडळी. मंडळी आपल्या कांद्याच्या आणि टोमॅटोची मस्त पेस्ट झालेली आहे, फ्राय करून मस्त की सॉफ्ट पण झालेले आहेत. आता आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत, जे तुम्हाला दाखवले होते मगाशी मसाले, ते सर्व मसाले टाकायचे. मीठ पण टाकायचं आहे, ॲड करायचं आहे. आणि मसाले पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत पूर्ण तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारे एकदम छान रेसिपी होतं palak paneer ढाबा स्टाईल घरच्या घरी. अशा प्रकारे चांगलं मस्त की फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ॲड करायचं आहे पालक ती पेस्ट ॲड करायची आहे अशा प्रकारे, चांगली फ्राय करून घ्यायची आहे. हे बघू शकता मंडळी तुम्ही अशा प्रकारे. मंडळी पालकचा जो पाणी आहे तो पण ॲड करायचा आहे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. पूर्ण चांगली फ्राय करून घ्यायची आहे पेस्ट. मंडळी आपण एक कड आहे ना पालकला काढून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा पनीर. हे बघू शकता, आता पनीर ॲड करूया अशा प्रकारे मस्तपैकी. पनीर पण चांगला फ्राय करून घेऊ पालकमध्ये. तुम्हाला जेवढा पाणी पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. बघू शकता मस्तपैकी चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा, तुम्हाला ज्याच्याबरोबर खायचं आहे त्याच्याबरोबर खा, पण palak paneer टेस्ट एकदम बेस्ट. मंडळी बघू शकता आपलं palak paneer आहे ना तयार झालेलं आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे.
रेसिपी मध्ये छान पालक पनीरची रेसिपी खूप छान झालेली आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. अशी रेसिपी बनवायची असेल तर कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.